हे फक्त म्हणजे कुणाला माहिती नाही आहे आणि म्हणजे ज्यांना म्हणजे घरातल्या लोकांना काही माहिती नाही, फक्त माझ्या मिस्टरांना माहिती आहे. माहिती आहे म्हणजे त्यांना फक्त सांगितलं तर त्यांना असं थोडंफार व्हिडिओ दाखवलेत, असं बाकीचं काय दाखवलेलं नाहीत. व्हिडिओ करायचं म्हणजे मला कधी असं स्वतःचा फोटोही कधी काढायला म्हणजे आवडलं नाही. तर मी आता व्हिडिओ करते म्हणजे याचं कारण म्हणजे कसं, काही गोष्टी अशा असतात की ते त्रास देणाऱ्या गोष्टी असतात. तर ह्या गोष्टीमध्ये ना असं जरासं लांब जावावं असं मला वाटत होतं. म्हणून त्याच्यासाठी म्हणजे कशात तर आपलं मन गुंतावं किंवा काय तर जर असं जीवनामध्ये करावं असं वाटत होतं, म्हणून मी हे व्हिडिओ करायचं म्हणजे हे घेतलं. नाही तर मला व्हिडिओ वगैरे म्हणजे कसं हे काही वेगळंच वाटत होतं. आणि काही जणांचं व्हिडिओ बघायची ना तर मला असं वाटायचं की बाबा कसे व्हिडिओ करतात हे लोक, कसे करतात हेच काय कळत नाही. बघा पसारा वगैरे सर्व पडलेला आहे, कपडे पण पडलेले आहेत, पण मला दळप करणं माझ्या गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी दळप पहिल्यांदा घेतलं. स्वयंपाक पण थोडाफार करायचा आहे, भाजी बनवायची आहे मला. आणि त्याच्यासाठी म्हणजे तरी काही लोकांना म्हणजे तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे काही नातेवाईक लोकांना मी ब्लॉक केलं, कारण की कसं असतं, कुणाला आवडतं कुणाला नाही, कोण कोण टिंगल करतात वगैरे असं, पण ते करू द्यात, मला ते जसं काही असं गम नाही. पण कसं आहे, मी हे खुशीसाठी करत नाही. काय तर आपण कुठल्या तर संकटामध्ये म्हणजे असतो तर आपण कुठं तर असं गुंतावं, कुणाची मगजमारी करण्यापेक्षा, कुणाची झंझटवाडी करण्यापेक्षा तर हे आपलं स्वतःचं काहीतरी केलेलं असं बरं असं वाटतं. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मन असं गुंतवलं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ करते. मला व्हिडिओ करायला आवडतंच पहिल्यापासून, पण हे कसं करतात काय करतात हे मला कधीच नाही माहिती नव्हतं. मी काय एवढी जास्त शिकलेली नाही आणि जास्त काय मला येतं मला, पण जास्त काय मला येत नाही व्हिडिओ वगैरे मधलं कसं करायचं काय करायचं. पण मी स्वतः हळूहळू सगळं शिकले स्वतः आणि सगळं मला आता माझं मी सगळं स्वतः करते. मला खूप छान वाटतं. मला म्हणजे कुणाची साथ नाही, कुणाचा आधार नाही, तर असं त्याच्यासाठी मी मन असं हे करायसाठी मी जीवनामध्ये खूप दुःख, खूप संकट, खूप सारं काही बघितलं, हे शब्दात पण सांगू शकत नाही.
आणि कसं तेवढ्यासाठी कुठं तर आपलं मन हे व्हावं. कुणाला असं म्हणजे मनातल्या गोष्टीसुद्धा आपण कधी कुणाला बोलू शकत नाही. ती लोकं फक्त आपलं ऐकून घेतात आणि आपली टिंगलबाजी करतात. ह्याच्याशिवाय दुसरं काहीच करू शकणार नाही. आणि तसं गोष्ट राहिली की माझं बाळ अजून छोटं आहे, तर मी अजून कुठं कामाला वगैरे जाऊ शकत नाही.